तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
झेड सुरक्षा व निलंबन रद्द करण्याची मागणी, समाजवादी पक्षाचा आवाज बुलंद. नांदुरा, बुलडाणा. समाजवादी पक्षाच्या वतीने बुलडाणा जिल्ह्यातील नांदुरा येथे तहसीलदार कार्यालयामार्फत महामहिम राज्यपाल, महाराष्ट्र यांच्याकडे एक महत्त्वाचे निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनामध्ये समाजवादी पार्टीचे राज्याध्यक्ष व आमदार मा. अबू आसिम आझमी यांचे विधानसभेतील निलंबन तात्काळ रद्द करून त्यांना झेड सुरक्षा देण्यात यावी, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. विधानसभेतील निलंबनावर तीव्र नाराजी. 3 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या पहिल्या दिवशी मा. अबू आसिम आझमी यांनी सभागृहाबाहेर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. या संवादात त्यांनी ऐतिहासिक व्यक्तिमत्वावर व्यक्त केलेल्या मतामुळे त्यांना अन्यायकारकपणे अधिवेशनातून निलंबित करण्यात आले. समाजवादी पक्षाच्या म्हणण्यानुसार त्यांनी कोणत्याही समाजाच्या भावना दुखावण्याचा उद्देश ठेवलेला नव्हता. अशा प्रकारच्या कारवायांना विरोध दर्शवून पक्षाने सांगितले की त्यांनी त्यांच्या वक्तव्यावर स्पष्टता दिली असून कोणत्याही प्रकारे अवमान करण्याचा हेतू नव्हता.
तहसीलदार साहब इनके मार्फत राज्यपाल महोदय, महाराष्ट्र राज्य भवन मुंबई, इनके नाम एक निवेदन आज नांदुरा तहसील के अंदर दिया गया है. उस विषय ये है कि माननीय अबू आसिम आझमी साहब इनकी निलंबनी कारवाई रद्द करून त्यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करण्याच्या मागणीसाठी आज निवेदन देण्यात आलं आहे. सदर निवेदन आम्ही समाजवादी पार्टी नांदुरा जिल्हा बुलढाणा विभाग आपल्या ध्यानातून आणू इच्छितो की महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 3 मार्च 2025 रोजी समाजवादी पार्टीचे राज्य समाजवादी प्रदेश अध्यक्ष आणि आमदार अबू आसिम आझमी यांनी विधानसभा सभागृहाबाहेर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. संवाद दरम्यान त्यांनी औरंगजेब यांच्या व्यक्तिमत्वावर भाषण केले. या विधानानंतर आमदार अबू आसिम आझमी यांना अन्यायकारकपणे अधिवेशन निलंबित करण्यात आले आहेत. त्यांनी कोणतीही भावना दुखावली अथवा कोणतेही अपमान करण्याचे कोणतेही चुकीचे उल्लेख केले नाही, तरी देखील त्यांनी आपल्या व्यक्तित्व मागे मागे घेतले आहे. तथापि ती घटनेनंतर त्यानंतर सातत्याने जीवे मारण्याच्या धमक्या मिळत आहे, त्यामुळे त्यांना जीवाचा धोका निर्माण झाला आहे. माननीय अबू आसिम आझमी एक श्रेष्ठ प्रतिनिधी असून ते यापूर्वी राज्य सदस्य राहिले आहे आणि चौथ्यांदा आमदार निवडून आलेले आहेत. त्यांनी कधीही कोणतीही थोर व्यक्तीचा अपमान केला नाही, तरी त्यांच्या विरोधात अन्यायकारक कारवाई सुरू आहे. महोदय, आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की अबू आसिम आझमी साहेब यांच्यावर झालेली निलंबनाची कारवाई तत्काळ रद्द करावी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी झेड स्तराची सुरक्षा तत्त्वतः प्रदान करण्यात यावी, यासाठी आज निवेदन दिलेलं आहे. तरी आज आपण इतिहासाकडे एक लक्ष देऊ.
क्या जब तक जयपुर का नाम भारत में रहेगा तब तक ना मुगलों का ना औरंगजेब का कोई औरंगजेब को कोई ख़त्म कर नहीं सकता, ये सब जिंदा रहेंगे। मेरा मानना है कि औरंगजेब ने जब हुक्म दिया किसी की हत्या कर दो, किसी पे हमला कर दो या किसी के साथ जंग कर दो, किसी को नेस्त नाबूद कर दो, उस हुक्म का पालन करने वाले लोग जो थे उनके नाम जिंदा रहेंगे तब तक औरंगजेब और मुगल कभी मर नहीं सकते। शिवाजी महाराज को गिरफ्तार धोखे से औरंगजेब के दरबार में पेश करने वाले और उनको जेल में डालने वाला राजा जयसिंह, उसके नाम से जब तक शहर जयपुर रहेगा, उसके वंशज जब तक डिप्टी सीएम रहेंगे, डिप्टी सीएम बनाए जाएंगे, औरंगजेब कभी मर नहीं सकता, ना मुगल मर सकते हैं। मानसिंह से लेकर राजा जयसिंह सवाई तक सब ने सब मुगलों के लिए काम कर रहे थे। हमारे प्रदेश अध्यक्ष तथा आमदार अबू आसिम आझमी साहब के इतिहास बताने पर एफआईआर हो रही है। औरंगजेब के लिए हत्याएं करने वाले, औरंगजेब के लिए खून बहाने वाले, औरंगजेब के लिए महाराणा प्रताप पर हमला करने वाले, औरंगजेब के लिए मुगल सेना की कमान संभालने वाले, महाराणा प्रताप को खदेड़ने वाले, जो मानसिंह है उसके वंशज को तो आप डिप्टी सीएम बना रहे हैं, उन पर कोई बात नहीं करता। हम भारत सरकार से मांग कर रहे हैं कि औरंगजेब की नाम की ना कोई सड़क होनी चाहिए, ना कोई शहर होना चाहिए, लेकिन पहले मानसिंह का रोड का नाम बदला जाए, जयसिंह के नाम का रोड बदला जाए, राजा जयसिंह के नाम पे बसाए गए जयपुर का नाम बदला जाए, जयसिंह के वंशज को डिप्टी सीएम पद से हटाया जाए। उनको हुकूमत में, ऐसे लोगों का हुकूमत में कोई काम नहीं है। हम तो सीधी सी बात कर रहे हैं, अगर औरंगजेब क्रोधित था तो उसके इशारे पे काम करने वाले लोग कहाँ से दूध के दूल्हे हो गए। पहले इन लोगों पे कार्रवाई होना चाहिए। इसी मांग को लेकर आज हम यह निवेदन दिए हैं।
यानंतरही त्यांना सातत्याने जीवे मारण्याच्या धमक्या येत असून त्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. लोकशाहीतील ज्येष्ठ प्रतिनिधीची सुरक्षा महत्त्वाची. अबू आसिम आझमी हे अनेक वर्षांपासून लोकशाही व्यवस्थेत सक्रिय असून ते एक अनुभवी लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी राज्यसभेचे सदस्य म्हणूनही कार्य केले असून सध्या चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांच्या विरोधात केलेली कारवाई पक्षाने अन्यायकारक आणि राजकीय द्वेषातून प्रेरित असल्याचे स्पष्ट केले आहे. समाजवादी पक्षाच्या निवेदनात म्हटले आहे की अशा ज्येष्ठ आणि अनुभवी नेत्याच्या सुरक्षिततेस प्राधान्य दिले पाहिजे. त्यामुळे त्यांचे निलंबन तात्काळ मागे घेण्यात यावे आणि त्यांना झेड स्तराची सुरक्षा त्वरित प्रदान करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना समाजवादी पक्षाचा ठाम पवित्रा. या निवेदनाचे नेतृत्व समाजवादी पार्टी नांदुरा बुलडाणा युवा जिल्हाध्यक्ष बैद आझाद खान पठाण यांनी केले. त्यांनी सांगितले की हा प्रकार केवळ एका व्यक्तीचा नव्हे, तर लोकशाहीतील प्रतिनिधींच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ योग्य निर्णय घ्यावा, असेही त्यांनी म्हटले.
जळगाव उन्नती न्यूज चॅनलसाठी ही बातमी सादर केली आहे सौ सरला राजेंद्र ससाणे, नांदुरा, बुलडाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.